युवा नेता केदार भगत यांची कौतुकास्पद कामगिरी. डॅशिंग युवा नेता केदार भगत यांना सामाजिक उपक्रमाला नेहमी नागरिकांकडून पाठीवर कौतुकाची थाप मिळत असून त्यांनी समाजकार्यातून जनसामान्यांचे मने जिंकली आहेत. आजही त्यांच्या प्रभागातील नागरिकांना काही समस्यांना सामोरे जावे लागत होते. याची दखल घेत त्यांनी त्याच्यावर उपाययोजना करत नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. तेथील नागरिकांना मच्छरांचा भयानक त्रास होत होता. मच्छरांचे प्रमाण इतके वाढले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या मच्छरांमुळे, डासांमुळे डेंग्यू, मलेरिया व इतर आजार होऊ नये म्हणून नागरिक त्रस्त झाले होते. धूर फवारणी व जंतुनाशक औषध फवारणी हे नगरपालिकेकडून वेळोवेळी केली जात नव्हते. तसेच आठवड्यातून फक्त एकदाच ही फवारणी केल्यामुळे डासामध्ये वाढच होताना दिसत होती. यामुळे आजारपण वाढू नये यासाठी स्थानिक नागरिकांनी युवा नेता केदार भगत यांच्याकडे ही तक्रार केली असता केदार भगत यांनी त्वरित भगत आळी, घाटे आळी, प्रभू आळी, लाईन आळी, जुने पोस्ट ऑफिस विभाग व यशोपुरम सोसायटी येथे धूर फवारणी व औषध फवारणी करून घेतली. डासामुळे डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार पसरू नये म्हणून वेळोवेळी याकडे लक्ष देऊ असे देखील पनवेल वार्ताशी बोलताना केदार भगत यांनी सांगितले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.